आपल्या देशामध्ये साधारणतः 312 ते 315 लाख हेक्टर जमीन आहे. त्यातली लागवडीखाली शेतीसाठी 80 लाख हेक्टर आहे. म्हणजे याचा अर्थ 225 लाख हेक्टर जमीन ही ओसाड, माळरान, ओबडधोबड अशा प्रकारची आहे. मग ह्या जमिनीचं नेमकं करायचं काय? या जमिनीला पूर्णपणे लागवडीखाली आणणं ही तर एक दीर्घकालीन प्रक्रिया असू शकेल, पण आपण इथं वृक्ष लागवड का नाही करू शकत? म्हणजे बांबूसारखं पीक आपण इथे का नाही घेऊ शकत? आज लॅमिनेटिंग बोर्डसाठी बांबू लागतो आणि बांबूचे इतर अनेक ॲप्लिकेशन्स व्हिएटनाम वगैरे अशा देशात खूप चालू आहेत. मग ते भारतात का नाही करता येणार? या सगळ्याचा समग्रपणे विचार करणारी एक रूपरेषा नाही का आखता येणार? या संपूर्ण माळरान जागेचं नेमकं करायचं काय? गावोगावचं चित्र बदलू शकेल अशी योजना आम्हाला नाही करता येणार. उदाहरणार्थ एखाद्या गावाची लोकसंख्या साधारणतः धरून चला 5 ते 10 हजार आहे. साधारणतः जुलैच्या 15 पासून ते ऑगस्ट मध्यापर्यंत गावची जेवढी लोकसंख्या आहे तेवढे खड्डे खणायचे आणि मग वाजत गाजत 15 ऑगस्टला मिरवणुकीनं त्यात वृक्षाची रोपं आणायची आणि गावच्या लोकसंख्ये इतकी तिथं झाडं लावायची आणि गावकीच्या जागेवरच गावानं स्वतःसाठी उत्पन्नाचं साधन निर्माण करायचं. तिथं बांबूची शेती करायची, खर्च गावानी करायचा आणि उत्पन्नही गावानीच ग्रामोदयासाठी म्हणून घ्यायचं. हे का आवश्यक आहे माहिती आहे? ग्रामोदय हाच देशोदय आहे.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.